शमशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आमच्या राजाचे हाल हवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहेत. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत. श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढ्या चोऱ्या करतात.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळी जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राजाचे हाल हवाल एकूण उत्तम आहे म्हणायचे. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येते? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, मी गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
आ, आ, मिले सूर मेरा तुम्हारा.
वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला सध्याला काही एक नको. सध्या संगीतासाठी वाईट दिवस आले. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिले पाहिजे. आताच्या आता दंडी पिटवा. आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं, साधं बोलायचं नाही. सगळं गात गातच बोललं पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळा चढा, मग हत्तीच्या पाय देऊन नंतर त्याला कडे लोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडे लिहून घ्या.
आता दंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही, ऐका ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे हवे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराने चालणार न इतर फलाने. राजाज्ञा जो मोडील कोणी देव सुळावर त्या शासनी. ऐका हो तुम्ही ऐका.
छे छे, हसून हसून आपलं तर पोटदुखाची आली बुवा. जिकडे बघा तिकडे लोक नुसतं गातात, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकाएकाचे आवाज बसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक गर्दीत त्रासून गेले आहेत.
कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम आहे, आपण सुद्धा नाही बोलायचं. कोण गद्य बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरही चढवतो.
येथे बघ, दोघं नवरा बायको भांडत तिकडेच येत आहेत. आपण बाजूला उभं राहून ऐकूया, साधं भांडतात की गाण्यातच.
चल तर लवकर.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझे आहे नकोस ना खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
अन्न येताना शेर दोन शेर, तुम्ही वांगी आणाल शानसर.
आणि तुम्ही तेल तूप मीठ वांगी आणखी ती काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं म्हणजे काय हे?
आता हे नवरोजी गेले बाजारला, तिथेही गर्दी माणसाची, प्रत्येक गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात तर मोठी गमत उडाली असेल नाही?
गंमत म्हणजे काय, नुसती मजा आली मजा. समज तू दुकानदार आणि मी गिऱ्हाईक म्हणून विचारायचं, दुकानदार दादा हो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपयास चार शेर रावसाहेब, रुपयास चार शेर.
द्या तर आम्हाला एकच शेर, करू नका हो कचरा केर.
माल आमचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आण नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही नाही चालणार आज रोख उद्या उधार. अरे बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मजा उडाली असेल नाही?
अरे राजवाड्यात तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत सगळं राहदारी चालतंय.
पाहिजे, चल चल लवकर.
आलो आलो मी. राणी कुठे आमची?
ही इथे महाराज मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या परेशानने मज गांजीले अच्छे.
जा जा धनी घेऊन या वैद्या. अरे काय झाले?
महाराज,
अरे काय झालं बोल लवकरी.
महाराज,
अरे बोल ना झटकरी.
महाराज आपला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गध्या.
महाराज आपला प्रिय राजवाडा.
आता बोलतोस लवकर का तुझा मुंडकं उडू?
आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय माझा राजवाडा जळला? मेलो रे ठार मेलो. अन मूर्खा तू हे आता सांगतोयस?
क्षमा करावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यात सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली आज्ञा. प्रधानजी प्रधानजी लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा, राजवाडा सुखरूप आहे. थोडक्यात वाचला, आग विझवली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी लगेच पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा. क्षमा असावी. आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाहीतर अति तिथं माती होईल.
शाबास प्रधानजी, पटला महारा. रद्द केले आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथे माती असं म्हटलेच आहे. कोणी बरं म्हटले?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झालीच. या नाटकाचे तात्पर्य आहे, कोणत्याही गोष्टीचे अतिरेक केल्यामुळे त्याचे परिणाम वाईटच होतात, म्हणजेच अति तिथं माती.
व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.